आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील नाशिक रोड रेल्वे स्टेशन येथील बस स्थानकाच्या पार्किंगमधून सौ सविता राजू सिद्दीकी या महिलेची होंडा कंपनीची ॲक्टिवा क्रमांक MH 15 FD 0570 ही चोरीला गेली होती. याबाबत नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील व सागर आडणे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून मोटरसायकल चोरटा हा सिन्नर फाटा येथे येणार असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचत संशयित आरोपी राहुल हरी मरसाळे, राहणार वंजार गल्ली, सिन्नर यास ताब्यात घेतले. विश्वासात घेऊन विचारपूस केल्यानंतर त्याच्याकडून 50,000 रुपये किमतीची होंडा कंपनीची ॲक्टिवा तसेच 20,000 रुपये किमतीची बजाज कावासाकी MH 16 U 7087 असा 70,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरची कामगिरी नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बडे साहाब नाईकवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विशाल पाटील, विष्णू गोसावी, अविनाश देवरे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, संतोष पिंगळ, योगेश रानडे आदींनी केली.
नमस्कार, मी पोलीस हवालदार 524 विशाल बाळकृष्ण पाटील, नेमणूक नाशिक रोड पोलीस स्टेशन, नाशिक शहर येथे गुन्हे शोध पथकामध्ये मी जवळपास 20 दिवसापासून कार्यरत असून आम्हाला माननीय नाशिक शहर पोलीस आयुक्त श्रीमान कर्णिक साहेब, पोलीस उपायुक्त सो किशोर काळे सर, ACP साहेब पारे सर, आमचे नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मान्य सपकाळे साहेब यांनी आम्हाला आदेशित केले होते गुन्हे शोध पथकाच्या टीमला की नाशिक रोड पोलीस स्टेशन तसेच नाशिक शहरातील मोटरसायकल जे गुन्हे दाखल आहे ते उघडकीस आणण्यासाठी आम्हाला मार्गदर्शन केलेले होते. त्यानुसार आम्ही तपास करत असताना नाशिक रोड पोलीस स्टेशन येथे 368 गुन्हा रजिस्टर नंबर 368/2025, 303 BNS कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल होता. त्याचा तपास करत असताना मी स्वतः पोलीस हवालदार विशाल पाटील व माझ्यासोबत अंमलदार सागर आडणे आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की सदर गाडी ही रेल्वे स्टेशन येथून सिन्नरचा सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे.
राहुल राहुल हरिमार साळे, तो सिन्नर येथील असून नाशिक रोड पोलीस स्टेशनला तो ऑलरेडी 3 वर्षापूर्वी गुन्ह्यामध्ये फरार आहे. तसेच त्याच्यावर नाशिक शहर येथे विविध पोलीस स्टेशन जसं उपनगर, भद्रकाली, पंचवटी पोलीस स्टेशन, अंबड पोलीस स्टेशन येथे चार पाच ठिकाण, चार पाच पोलीस स्टेशनला त्याच्याकडे विविध गुन्हे दाखल असून तो पाहिजे होता गुन्ह्यांमध्ये. तरी तो नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे एकलहरा रोडला मार्केट आहे तिथे येणार असल्याची जी माहिती मिळाल्यानंतर आम्ही वरिष्ठ पोलीस निरीक्षक सपकाळे साहेबांना सांगितलं. त्यानुसार त्यांनी आमचे गुन्हे शोध पथकाचे मान्य पवार सर PSI यांना सोबत घेऊन एक टीमने सापळा रचण्यासाठी तिथे सांगितले. आम्ही तिथे पोलीस उपनिरीक्षक पवार सर, मी स्वतः पोलीस हवालदार पाटील, आमच्यासोबत पोलीस हवालदार विष्णू गोसावी, आमचे अंमलदार महेंद्र जाधव, सागर आडणे, आमचे गाडेकर, रानडे, त्यानंतर रोहित शिंदे असे आम्ही तिथे सापळा रचला. सदर जो सराईत होता तर तो राहुल मारसाळे तिथे आल्यानंतर आम्ही ओळखलं की हा राहुल मारसाळे. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्या ताब्यात असलेली ॲक्टिवा मोटरसायकल जी आमच्याकडे गुन्हा रजिस्टर 368 प्रमाणे दाखल आहे, त्याच्यातलीच ती बाईक मिळून आली. तरी त्याला विश्वासात घेऊन पोलीस स्टेशनला आणून विश्वासात त्याला अधिक चौकशी केली असता त्याने आणखी एक मोटरसायकल दिली. तरी आज रोजी त्याला आम्ही माननीय कोर्टामध्ये हजर करून त्याच्याकडनं आणखी काही गुन्हे उघडकीस नाशिक शहरातील किंवा विविध कुठले अजून काही गुन्हे उघडकीस येण्याचा प्रयत्न करणार आहोत. अधिक तपास माझ्याकडे असून पुढचा तपास चालू आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.